चिंता नको कशाची, आले ते वर्षाचे सुखाचे दिवस. आगमन हा शब्द ऐकताच असं वाटतं स्वर्गदर्शन झालंय. ढोल ताशा पथक काय, साऊंड काय, एक नंबर असं आगमन असते. होय होय, हे ते क्षण आहेत जे दाखवून देतात आपले बाप्पा आले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओमकार पुन्हा एकदा घेऊन आलोय नवीन ब्लॉग. तर गणपती सिरीज करायचा विचार आहे तो आता सुरूच आहे. आज चिंतामणीचं आगमन आहे आणि ते बिंदू चौकाचंच आगमन आहे त्याचं. तर पूर्ण मी आगमन या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये बघत राहा. चला.
कोल्हापुरात नुकताच प्रवेश केलता, तर तिथं चिंतामणीच्या अगोदर पण एक आगमन होतं, तर ते बघा कुठलं होतं.
भगतीचे कोई शरणागत आवे, संतती संपत्ती सबही भरपूर पावे.
त्यानंतर त्या मंडळाचे ढोल ताशा पथकचे वाद्यन बघा. थोडं मला जायला वेळ झाला म्हणून मला आगमन खासबाग मैदानच्या पुढं बघायला मिळालं.
मित्रांनो, माझ्या समोरच आहे चिंतामणी.
त्यानंतर आम्ही गेलो SP बॉईजचा साऊंड बघायला. चिंतामणीच्या समोरच होता कोल्हापूरचा गणाधीश. कोल्हापूरचा गणाधीशच्या आगमनासाठी होता करवीरनाथचा ढोल ताशा पथक.
मित्रांनो, महाद्वार रोडवर आला चिंतामणीचा साऊंड, SP boys.
चिंतामणीची जेव्हा महाद्वारावर एंट्री झाली तेव्हा त्याचं स्वागत करवीर गर्जनानं केलं होतं आणि ते एकदम इशारड होतं. त्यानंतर पुढचे आगमन होते कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण.
तर मित्रांनो, जस्ट आता रूमवर जात आहे. काय ना गच्च कार्यक्रम आहे सगळं, कानाचं काय ऐकू येईना झालंय सगळं. आणि तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढल्या व्हिडिओ. धन्यवाद.